देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
सर्वांना हादरवणारी बातमी. कोल्हापूरमध्ये एका 8 फूट उंच महिलेचं सीसीटीव्ही फुटेज या ठिकाणी समोर आलंय. साने गुरुजी वसाहतीतल्या या घटनेनं कोल्हापूरकरांमध्ये मात्र घबराट उडाली आहे. ही महिला रात्रीच्या वेळी फिरत असल्याचा दावाही करण्यात आलाय. एका तरुणानं या महिलेचा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या महिलेनं त्याचा मोबाईल फोडल्याचा दावा तरुणानं केलाय. रात्रीच्या अंधारात ही महिला फिरत असते, मात्र दिवसभर ही महिला गायब असते, असाही एक दावा करण्यात आलाय. पोलिसांकडनं या महिलेचा सध्या शोध घेतला जातोय. अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर साने फूट उंच स्त्री दिसल्याचा दावा केला जातोय. पोलिसांकडनं या महिलेचा, या स्त्रीचा शोध सुरू आहे. रात्रीच्या अंधारात ती फिरते, दिवसा मात्र गायब होत असल्याचा दावा इथले नागरिक करतात. तर व्हिडिओ शूट करणाऱ्या तरुणाचा तिनं मोबाईल सुद्धा फोडल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे ही स्त्री आता नेमकी कोण आहे ते शोधणं अत्यंत गरजेचं आहे.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.